आज मला वाटतं बऱ्याच शेतकऱ्यांनी बघा हरभऱ्याऐवजी राजमा पिकाकडे या ठिकाणी थोडंसं लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय, कारण की कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन आणि लवकर पैसे देणारं पीक म्हणून याकडे बरेच लोक पाहताना दिसत आहेत आणि हे आहे बी तसं त्या ठिकाणी. फक्त याला थोडंसं काय करायचं माहिती का, मेहनत करत असताना थोडीशी लवकर मेहनत करावी लागते बघा याला. आणि याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला सांगतो, हे जे पीक आहे ना ते स्वतःचं नत्र स्वतः तयार करत नाही, त्यामुळे याला दोनदा नत्र देणं अतिशय गरजेचं आहे. एक तर पेरताना द्या आणि त्यानंतर फुलं लागायच्या अगोदर मात्र त्याला शंभर टक्के नत्र देणं हे अतिशय गरजेचं आहे बघा. आता यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी थोडक्यात व्हिडिओ बनवणार आहे, कारण की मोठा व्हिडिओ वाटला की तुम्ही बघत नाही. तर तर या ठिकाणी तुम्हाला याच्या तीन अवस्था माहीत असणं गरजेचे आहे बघा. पहिली अवस्था आहे वाढ आणि फुटवा, दुसरी अवस्था जी आहे ती या ठिकाणी त्याला फुलं लागतात आणि तिसरी अवस्था जी आहे तर याच्यामध्ये शेंगा लागून या शेंगामध्ये दाणे भरायची अवस्था. अशा तीन अवस्था असतात आणि हे पीक नव्वद दिवसाचं आहे. नव्वद दिवसामध्ये जिकडं तिकडं या ठिकाणी पैसा आपल्या खिशामध्ये येऊ शकतो अशा प्रकारचं पीक आहे. पण ह्याला थोडंसं लहान लेकरासारखं काळजी घेण्यासारखं पीक आहे बघा. यासाठी मी सुरुवातीला सांगितलं किंवा नत्र नत्र तर तुम्हाला दोनदा द्यायचं आहे, पण ते फुलं लागायच्या अगोदर द्यायचं, कुठल्याही वेळेस काहीही करायचं नाही आहे. आता त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेली पहिली अवस्था, पहिली अवस्था कुठली तर वाढ आणि फुटव्याची. ही व ही जी आहे ना तर ती पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला यासाठी एक फवारणी घ्यायची. पंधरा ते विसाव्या दिवसापर्यंत एक फवारणी घ्यायची. त्याचा रिझल्ट आपल्याला तीस ते पस्तीस दिवसापर्यंत दिसून येईल की व वाढ कशी झाली, फुटवा का कसा झाला आहे. त्यानंतर दुसरी अवस्था जी आहे ना ती फुलं लागण्याची अवस्था. यासाठी आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये फुलं काही लागायला चालू झालेली दिसतील त्या टायमाला एक औषध मारायचे. त्यानुसार आपल्याला ते फुलं पंचावन्न दिवसापर्यंत आपल्याला फुलं दिसणार आहेत आणि त्याच्या शेंगा म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सुटताना दे दिसणार आहेत. आणि शेवटची अवस्था म्हणजे शेंगा भरण्याची, तर ते पंचावन्न ते साठ दिवस या पाच दिवसामध्ये आपल्याला त्या शेंगामध्ये दाणे भरत असताना दाणे भरत असताना ती दाणे चांगले भरावे, मोठे व्हावे, टपोरे व्हावे यासाठी सुद्धा एखादी फवारणी आपल्याला घ्यायची आहे. तर ह्या तीन अवस्था शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायच्यात आणि या तीन अवस्थेमध्ये तीन फवारण्या स्वस्तातल्या करायच्यात, महागातल्या फवारण्याची गरज नाही आहे. सोयाबीनसारखं म्हणजे याला कोराजिन वगैरे मारायची गरज पडत नाही आहे असं मला वाटतं. त्या ठिकाणी बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची पहिली अवस्था जी आहे ना तर त्या म्हणजे अवस्थेमध्ये समजा तुम्हाला या ठिकाणी समजा खोडमाशी मर वगैरे ही जर दिसायला लागली तर यासाठी क्लोरो मारलं तरीसुद्धा खोड आळीला त्या ठिकाणी थोडंसं म्हणजे त्या ठिकाणी त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला दिसू शकतो. त्यानंतर बघा या पिकाला काय असतं तर घोंगण आणि उंटाळी असते. तर यासाठी तुम्हाला काय करायचे, आलिका किंवा प्रोफेक्स कुठल्याही दुकानामध्ये भेटतात, ती साधी औषधे तर स्वस्तातली औषध, महागडी औषध नाही तर या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला फुटवा करणं अतिशय आवश्यक बघा. तर त्याच टायमाला काय करायचे, इसाबियन किंवा बायोविटा एक्स याचा वापर तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. आणि त्यानंतर ही जर महागात जात असतील तर एकोणीसशे एकोणीसशे एकोणीसचा या ठिकाणी वापर तुम्हाला करायचा आहे. जर हे नसताल वापर तर या ठिकाणी काय करायचे, एकोणीसशे एकोणीसशे एकोणीसचा तुम्हाला या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि